एका लहानशा कौलारू घराच्या अंगणात सखूबाई बसल्या होत्या. त्यांचे वय सत्तरीच्या घरात होते, पण त्यांचे डोळे आजही तरुण मुलीसारखे चमकत होते. त्यांच्यासमोर एक सुंदर पण जीर्ण झालेला पितळी दिवा होता, जो त्यांनी वर्षानुवर्षे जपला होता. सखूबाईच्या मनात आठवणींचे काहूर माजले होते. आज त्यांच्या एकुलत्या एक मुलाचा, विश्वासचा वाढदिवस होता. विश्वास, जो आता परदेशी एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर होता. तो आता क्वचितच गावी यायचा. त्याने सखूबाईंना शहरात येऊन राहण्यासाठी अनेकदा विनवले होते, पण सखूबाईंनी नकार दिला होता. त्यांना त्यांची लहानशी झोपडी, त्यांचे जुने मित्र आणि गावातली शांतता सोडून जायचे नव्हते. अचानक एका गाडीचा आवाज आला. सखूबाईंनी मान वर करून पाहिले. एक चकाकीत महागडी गाडी त्यांच्या घरासमोर थांबली. त्यातून एक तरुण जोडपे उतरले, विश्वास आणि त्याची पत्नी नेहा. सखूबाईच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. त्यांनी उठून त्यांचे स्वागत केले. विश्वासने सखूबाईंना मिठी मारली आणि नेहाने त्यांच्या पायांना स्पर्श केला. आई, कशी आहेस तू? विश्वासने विचारले. मी ठीक आहे बाळा, तू कसा आहेस? आणि नेहा? सखूबाईंनी स्मितहास्य करत विचारले. आम्ही ठीक आहोत आई, तू इथे एकटीच राहतेस म्हणून काळजी वाटते, नेहा म्हणाली. अहो, मला सवय आहे आणि इथे कोण कोणाला एकटे पडू देतं? सखूबाई हसल्या. विश्वासने त्याच्या हातातली मोठी भेटवस्तू सखूबाईंना दिली. एक सुंदर रेशमी साडी होती ती. आई, ही तुझ्यासाठी आणि नेहाने तुझ्यासाठी परफ्यूम आणला आहे. सखूबाईंनी भेटवस्तू घेतल्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद नव्हता जो विश्वासला अपेक्षित होता. आई, काय झालं? विश्वासने विचारले. काही नाही रे बाळा, फक्त मला तुझ्या वाढदिवसाची आठवण झाली, सखूबाई हळू आवाजात म्हणाल्या. अहो, मी इथेच आहे ना, वाढदिवस साजरा करूया, विश्वास म्हणाला. रात्री जेवण झाल्यावर विश्वास आणि नेहा हॉलमध्ये बसले होते. सखूबाई त्यांच्या शेजारी बसून त्यांच्या जुन्या आठवणी सांगू लागल्या. माझ्या लग्नात माझ्या वडिलांनी मला हा दिवा दिला होता. सखूबाईंनी तो पितळी दिवा दाखवत सांगितले. हा दिवा म्हणजे आमच्या कुटुंबाची श्रीमंती होती.
आम्ही गरीब असलो तरी आम्ही नेहमी एकत्र जेवलो, एकत्र हसलो, एकत्र रडलो. आमच्या मनात प्रेम होतं, समाधान होतं. नेहाने आश्चर्याने सखुबाईकडे पाहिले. तिला वाटले होते की श्रीमंती म्हणजे पैसा, मोठी घर आणि महागड्या वस्तू. आई, पण आपण आता श्रीमंत आहोत. तुझ्याकडे पैसे आहेत, मोठे घर आहे. विश्वास म्हणाला. पैसा आणि घर म्हणजे श्रीमंती नाही बाळा. सखुबाई शांतपणे म्हणाल्या. खरी श्रीमंती मनात असते. ती माणुसकी, प्रेम, समाधान आणि शांती यातून येते. सखुबाईंनी पुढे सांगितले, जेव्हा तू लहान होतास तेव्हा आपण किती सुखी होतो. तुझ्याकडे खेळणी नव्हती, पण तू माझ्या जवळ खेळत होतास. आपण दोघे नदीवर जायचो, पक्षी पाहायचो. ते दिवस किती सुंदर होते. विश्वासला त्याच्या बालपणाची आठवण झाली. त्याला आठवले तो कसा त्याच्या आईच्या पदराला धरून गावात फिरायला जायचा, कसा त्याच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून गोष्टी ऐकायचा. मी कधीच तुला शिकवायला पाठवले नाही, याची मला खंत आहे. सखुबाई म्हणाल्या. नाही आई, तू मला शिकवलं ते सर्वात महत्त्वाचं होतं. विश्वास म्हणाला. तू मला माणुसकी शिकवली, समाधान शिकवलं, ते माझ्यासाठी कोणत्याही डिग्रीपेक्षा महत्त्वाचं आहे. नेहाने सखुबाईकडे पाहिले. तिला पहिल्यांदाच श्रीमंतीचा खरा अर्थ कळला होता. तिने सखुबाईचा हात हातात घेतला. आई, तुम्ही बरोबर आहेस, नेहा म्हणाली. खरा आनंद भौतिक गोष्टीत नसतो, तो नात्यांमध्ये आणि मनात असतो. त्या रात्री विश्वास आणि नेहाने सखुबाईबरोबर वेळ घालवला. त्यांनी त्यांच्यासोबत गप्पा मारल्या, त्यांच्यासोबत जेवण केले आणि त्यांच्यासोबत जुन्या आठवणी जागवल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी विश्वास आणि नेहा शहराकडे परत निघाले. पण यावेळी त्यांच्या मनात एक नवीन विचार होता. त्यांना कळले होते की खरी श्रीमंती पैशात नसते, ती नात्यांमध्ये, मनातल्या समाधानात आणि शांतीत असते. सखुबाईंनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला निरोप दिला. त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानी हास्य होते. त्यांना माहीत होते की त्यांनी त्यांच्या मुलाला सर्वात मोठी श्रीमंती दिली होती, मनाची श्रीमंती.
कथेतील बोध. खरी श्रीमंती पैसा किंवा भौतिक गोष्टीत नसते, ती मनात असते. समाधान, प्रेम, माणुसकी आणि शांती ही खरी श्रीमंती आहे. नाती आणि आठवणी या सर्वात महत्त्वाच्या आहेत. भौतिक सुख तात्पुरते असते, पण मानसिक सुख कायमचे असते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.